नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण इयत्ता सहावीची समाजशास्त्राची प्रश्नपत्रिका सोडवत आहोत. घटक चाचणी दोनची ही प्रश्नपत्रिका आहे. बघूया प्रश्न प्र पहिला, कंसातील योग्य पर्याय निवडून विधाने पूर्ण करा. हर्षवर्धनाने रत्नावली, नागानंद आणि प्रियदर्शिका अशी तीन संस्कृत नाटके लिहिली. दोन, हाल नावाच्या सातवाहन राजाचा गाथा सप्तशती हा महाराष्ट्री या प्राकृत भाषेतील ग्रंथ प्रसिद्ध आहे. एका वाक्यात उत्तरे लिहा. पहिलं, कामरूप राज्याचा विस्तार कोठपर्यंत झाला होता? कामरूप राज्याचा विस्तार ब्रह्ममुत ब्रह्मपुत्रा नदीचे खोरे, भूटान, बंगालचा काही भाग आणि बिहारचा काही भाग या प्रदेशांमध्ये झालेला होता. दुसरं, पहिल्या प्रवरसेनाने आपल्या साम्राज्याचा विस्तार कोठपर्यंत केला होता? पहिल्या प्रवरसेनाने साम्राज्याचा विस्तार आपल्या उत्तरेस माळवा आणि गुजरात या प्रदेशांपासून दक्षिणेस कोल्हापूरपर्यंत पसरले होते. टिपा लिहा. त्यातलं पहिलं आहे वर्धन राजघराणे. आता हे गुप्त साम्राज्याचे सामर्थ्य कमी होऊ लागल्यानंतर उत्तर भारतात अनेक राज्ये उदयाला आली. वर्धन राजघराण्याचे राज्य त्यापैकी एक होते. प्रभाकर वर्धन नावाचा राज राजा रा राज्य करत होता. त्याच्या काळात वर्धन घराणे प्रभावी बनले. हर्षवर्धन हा प्रभाकर वर्धनाचा मुलगा होय. हर्षवर्धनाने वर्धन साम्राज्याचा विस्तार केला. त्याच्या कारकिर्दीत वर्धन साम्राज्याचा विस्तार झाला. वर्धन साम्राज्याचा विस्तार उत्तरेला नेपाळ, दक्षिणेला नर्मदा नदी, पूर्वेला आसाम आणि पश्चिमेला गुजरातपर्यंत झाला होता. दुसरं, चालुक्य राजघराणे. कर्नाटकातील चालुक्य राजघराण्याची सत्ताशाली होती. चालुक्य राजांनी कदंब, कलचुरी या सत्तांवर वर्चस्व प्रस्थापित केले. पहिला पुलकेशी याने इसवी सनाच्या सहाव्या शतकात चालुक्य घराण्याची स्थापना केली. कर्नाटकातील बदामी येथे त्याची राजधानी होती.
बदामीचे प्राचीन नाव वाताक्षी असे होते. बदामी, ऐहोळे, पट्टकल येथील प्रसिद्ध मंदिरे मंदिरे चालुक्य राजांच्या कारकिर्दीत बांधली गेली. पुढचा प्रश्न आहे, थोडक्यात उत्तरे लिहा. पहिला, समुद्रगुप्त वीणावादनात प्रवीण होता हे कशावरून सिद्ध होते? समुद्रगुप्ताने विविध प्रकारच्या प्रतिमा असलेली नाणी काढली होती. त्यातील एका प्रकारच्या एका प्रकारात तो स्वतः वीणा वाजवताना दिसतो. त्यावरून समुद्रगुप्त असे नाव लिहिलेले आहे. यावरून समुद्रगुप्त समुद्रगुप्त वीणावादनात प्रवीण होता. दुसरं, चेर, पांड्य आणि चोळ या राजसत्तांचा उल्लेख कोठे कोठे झालेला आढळतो? दक्षिणेतील प्राचीन राजसत्तांमधील चेर, पांड्य आणि चोळ या तीन राजसत्तांचा उल्लेख तात्कालीन साहित्यांमध्ये येतो. या राजसत्ता इसवी सन इसवी सनापूर्वीच्या चौथ्या शतकात किंवा त्याही पूर्वीपासून अस्तित्वात होत्या. त्यांचा उल्लेख रामायण, महाभारत या महाकाव्यांमध्ये करण्यात आला आहे. नागरिकशास्त्र, रिकाम्या जागा आहे. पहिला प्रश्न, कंसातील योग्य पर्याय निवडून विधाने पूर्ण करा. पहिलं, ग्रामपंचायतीच्या सभा सरपंचाच्या अध्यक्षतेखाली होतात. जिल्हा परिषदेच्या निधीतून योग्य तो खर्च करण्याचा अधिकार जिल्हा परिषदेच्या अध्यक्षांना असतो. ब, पुढील प्रश्नांची उत्तरे थोडक्यात लिहा. पहिला आहे ग्रामपंचायतीच्या उत्पन्नाची साधने आणि पंचायत समितीची कामे. ग्रामपंचायतीच्या उत्पन्नाची साधने घरपट्टी, पाणीपट्टी, आठवडे बाजारावरील कर, यात्रा कर, राज्य शासन आणि जिल्हा परिषद यांच्याकडून मिळणारे अनुदान. पंचायत समितीची कामे रस्ते तयार करणे, विहिरी, कूपन नलिका खोदणे, लोकांना स्वच्छ पिण्याचे पाणी उपलब्ध करून देणे, रस्त्याची स्वच्छता करणे, कचऱ्याची विल्हेवाट लावणे, दुर्बल घटकांना आर्थिक मदत करणे. भूगोल, अचूक पर्याय निवडा. पहिला प्रश्न तिसरा, आपल्या आप महाराष्ट्र राज्यात ज्वालामुखीमुळे तयार झालेला बेसॉल्ट खडक फार मोठ्या भूप्रदेशावर पसरलेला आहे. दुसरं, वाढत्या लोकसंख्येची गरज भागविण्यासाठी भविष्यामध्ये मानवाला पाण्यातील वनस्पतींवर अधिक प्रमाणावर अवलंबून राहावे लागण्याची शक्यता आहे.
विधान योग्य की अयोग्य ते लिहायचं आहे. हिरा आपण जाळतो तर कोळसा आपण दागिना म्हणून वापरतो, हे चूक आहे, कारण हिरा दागिना म्हणून वापरतो आणि कोळसा आपण जाळतो म्हणून अयोग्य. नैसर्गिक संसाधने निसर्गतः उपलब्ध असतात, योग्य. पुढील तक्ता पूर्ण करा. नैसर्गिक संसाधने खनिजे, वनस्पती, प्राणी. खनिजेमध्ये आहे धातू, वनस्पती, फळे, फुले, लाकूड, रबर, डिंक, लाख इत्यादी अनेक आहेत. प्राणी दूध, मांस, अंडी, कातडी. ड प्रश्न, थोडक्यात उत्तरे लिहा. रूपांतरित खडकाची वैशिष्ट्ये कोणती? रूपांतरित खडकाची वैशिष्ट्ये आहेत रूपांतरित खडक वजनाला जड व कठीण असतात. दोन, रूपांतरित खडकात जीवाश्म आढळत नाहीत. आणि दुसरं आहे नैसर्गिक संसाधनांचे संवर्धन करणे का गरजेचे आहे? नैसर्गिक संसाधनांचे संवर्धन, लोकसंख्या वाढ व मानवाचा हव्यास यामुळे नैसर्गिक संसाधनांचा अतिरेक अतिरेकी वापर होत आहे. त्यातूनच स समतोल ढासळण्यास सुरुवात झाली आहे. दोन, बहुतांशी नैसर्गिक संसाधने ही मर्यादित स्वरूपाची आहेत. आणि तीन, निसर्गाचा समतोल टिकवून ठेवण्यासाठी नैसर्गिक संसाधनांचे संवर्धन करणे गरजेचे आहे. विद्यार्थी मित्रांनो, ही प्रश्नपत्रिका आपण सोडवलेली आहे. तुम्ही अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज चॅनल सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि आपल्या मित्रांना शेअर करा. Thank you.